शासन दरबारी यापूर्वी आपण अनेक विषयां वेळा हा प्रश्न मांडलेला आहे. तावडे साहेबांनी वीस टक्के अनुदान सगळ्या पात्र शाळांना देतो ही घोषणा देखील केली. खरं सरकारची भूमिका ही अतिशय पॉझिटिव्ह आहे, परंतु त्या ठिकाणी असणारे शासकीय अधिकारी जे आहेत, अगदी सचिवांपासून आयुक्तांपासून ह्या सगळ्या मंडळीची भूमिका अतिशय निगेटिव्ह आहे आणि त्यामुळे त्या नको त्या अटी या सगळ्या अनुदानाच्या ह्याच्यामध्ये टाकत असतात. आज शंभर टक्के निकालाची अट त्यांनी टाकली आहे. आत्ता अनुदानावर असलेल्या शाळांमध्ये सुद्धा शंभर टक्के निकाल लागणार नाही हो. शिक्षकाचं काम त्या विद्यार्थ्याला शिकवणं आहे, ज्ञानदान देणं आहे, परंतु तो विद्यार्थी किती मार्कांना पास होईल, कसा मार्क होईल हे तो विद्यार्थ्यावरती डिपेंड आहे. त्याची बौद्धिक, प्रत्येक विद्यार्थ्याची बौद्धिक क्षमता किती हे शिक्षक ठरवू शकत नाही. शिक्षक त्याला देण्याचं काम करतोय, तो किती घेणार हे त्याच्यावरती डिपेंड आहे. आणि त्यामुळे अशा या सगळ्या जाचक अटी लावून कुठंतरी शिक्षकांची फसवणूक करण्याचं काम ही सगळी शासकीय यंत्रणा करते आहे. हिचा निषेध म्हणूनच हा मोर्चा आम्ही आयोजित केला. संपूर्ण पाचही जिल्ह्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहमदनगर या पाचही जिल्ह्यामधल्या शिक्षक बंधू भगिनींना आम्ही आवाहन केलेलं आहे आणि ते सगळे मोर्चासाठी येणार आहेत. शिक्षकांना जी अमानुष पद्धतीनं मारहाण झाली, विना अनुदानित शिक्षक आज दहा दहा बारा बारा वर्षे काम करतायत, त्यांचा सहानुभूतीने विचार होणे, त्यांची दहा दहा बारा बारा वर्षाची सेवा लक्षात घेता त्यांना तातडीनं शंभर टक्के अनुदानावर आणणे याचा विचार कुठेही न होता या सगळ्या शिक्षकांना पगाराच्या ऐवजी लाठ्या मिळण्याचं काम औरंगाबादमध्ये घडलं. हा प्रकार अतिशय दुर्दैवी आहे. याचा निषेध म्हणून आज आम्ही राज्यभरामध्ये शाळा बंद आंदोलन केलेलं आहे आणि येत्या शनिवारी आपण नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्राचा एक मोठा मोर्चा याच्याकरता आयोजित केलेला आहे. मूक मोर्चा असणार आहे आणि या मोर्चामध्ये सगळ्या शिक्षकांनी बहुसंख्येनं सहभागी व्हावं आणि जे काही संपूर्ण शिक्षण क्षेत्रामधले विविध प्रश्न आहेत, मग ते अनुदानितले असतील, विना अनुदानित मधले असतील, हे सगळे प्रश्न घेऊन आपण शासनाविरुद्ध एक मोठा लढा यामधला निश्चितरित्या उभा करणार आहोत आणि या सगळ्यामध्ये आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन आपल्या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींना मी या निमित्तानं करतो.